पिंपरी चिंचवड शहराचे माजी महापौर संजोग वाघेरे यांनी मुंबईत उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. मावळमधून वाघेरे यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता असून येत्या दोन दिवसात ते ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावर बोलताना संजोग वाघेरे यांच्या जाण्यावर नाराजी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादीच्या बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवड शहरात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. संजोग वाघेरे हे शहराचे महापौर होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्षही ते होते. त्यांच्या पत्नी उषा वाघेरे यांनी स्थायी समितीचे अध्यक्षपद भूषवले आहे. राष्ट्रवादीतील फुटीनंतर वाघेरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना समर्थन दिलं होतं. त्यांच्या पाठीशी उभे राहिले होते. वाघेरे हे मावळमधून लोकसभा निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहेत. पार्थ पवार यांच्यामुळे मागील वेळी वाघेरे यांची संधी गेली होती. आता अजित पवार हे महायुतीत गेले आहेत. त्यामुळे महायुतीकडून शिवसेनेला मतदारसंघ सुटण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीत मावळ मतदारसंघ ठाकरे गटाला सुटणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे वाघेरे यांनी ठाकरे यांनी भेट घेतली आहे. वाघेरे यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता असून येत्या दोन दिवसात ते ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात आहे. दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावर आपली प्रतिक्रिया देत महाविकास आघाडीवर निशाणा साधलाय. महाविकास आघाडीकडे उमेदवार नाही, त्यामुळे ते आमचे उमेदवार फोडत आहेत, तर उमेदवारांना देखील इकडे तिकीट मिळत नाही म्हणून तिकडे मिळणार असं वाटत आहे, म्हणून ते प्रयत्न करतात असं म्हणत संजोग वाघेरे यांच्यावर नाराजी व्यक्त केली आहे.
एक नेते आहेत, ते उद्धव ठाकरेंची भेट घेत आहेत कुठेतरी राष्ट्र.
एक मिनिट, राजकारणामध्ये कोण कुणाच्या भेटी घेत असतात ते आज नाही, पहिल्यापासून असतात.
सुशांत रोलकर.
त्याच्या बाबतीमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा भाजप या पक्षाच्या बद्दल इकडची उमेदवारी कोणाला मिळणार याची चाचपणी ज्यावेळेस एखाद्याने केली असेल त्यावेळेस एखाद्याला वाटत असेल की बाबा काहींना खासदार व्हायचंय, इकडं आपल्याला तिकीट नाही मिळणार मग तिकडं मिळेल का, या हेतूने पण काही जण गेले असतील. माझं आणि त्यांचं काही संभाषण झालेलं नाहीये, परंतु मी संजोग वाघेरेचा आणि उद्धव ठाकरे साहेबांचा फोटो दोघांचा एकत्रपणे बघितलेला आहे. मला मी नंतर ते इथं आल्यानंतर त्यांना त्या बाबतीमध्ये विचारेन, परंतु प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य, मत स्वातंत्र्य आणि जर अशा पद्धतीनं कुणाला घेऊन काही करणार असतील तर याचा अर्थ समोरच्या महाविकास आघाडीला उमेदवार पण नाही म्हणून आता इकडचे वेगवेगळ्या भागातले उमेदवार घेण्याचा प्रयत्न चाललाय का काय मला माहित नाही.
दादा.
दादा, शिरूर लोकसभेबद्दल आज सकाळी आपण एक वक्तव्य केलं.